बघा इथं LEFT left म्हणजे डावी बाजू, ही बाजू. RIGHT right म्हणजे उजवी बाजू. UP up म्हणजे वर. DOWN down म्हणजे खाली. बघा, इथं बाण चिन्ह दिलेलं आहे. बाण चिन्ह कोणत्या दिशेला आहे? इकडच्या दिशेला आहे. म्हणजे ही डावी बाजू म्हणजे लेफ्ट. बाण कोणत्या दिशेला आहे बघा इकडं. आणि ही RIGHT right म्हणजे उजवी बाजू. उजवी बाजू कोणती आहे? ही आहे. म्हणजे बाण कोणत्या दिशेला आहे? या दिशेला, म्हणजे उजवी बाजू राईट. इथं बाण वरच्या बाजूला आहे. वरच्या बाजूला म्हणजे अप. बाण कोणत्या दिशेला आहे? वरच्या बाजूला आहे, अप. इथं बाण कोणत्या दिशेला आहे? खाली आहे. खाली म्हणजे down. Left, right, up, down. Straight म्हणजे सरळ.